मी ॲडव्होकेट दीपक जयराम काणेकर, भारतीय जनता पार्टी मोर्चा जिल्हा सरचिटणीस. मित्र हो, मी ही निवडणूक लढायला तयार नव्हतो. भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष सन्माननीय संजयजी वेंगुर्लेकर यांनी मला फोन केला, माणगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ओबीसी प्रवर्गाचं आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि तुझं काम चांगलं असल्याकारणाने तू या जिल्हा परिषदमध्ये उमेदवार म्हणून तयारीला लाग. त्याप्रमाणे मी गेली दोन महिने या ठिकाणी घर टू घर, डोर टू डोर या ठिकाणी मी प्रचार केलेला आहे. माणगाव नांदरी पूर्णपणे पिंजून काढलेली आहे. त्यानंतर मित्र हो, सध्याचे महायुतीचे उमेदवार रुपेश कानडे हे मागील काही वर्षापूर्वी मराठा आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेत होते, मराठा आंदोलनामध्ये सक्रिय काम करत होते. दोन हजार सतरामध्ये ज्यावेळी सन्माननीय राजन भगत यांना सर्वसाधारण पुरुषाची सीट ज्यावेळी मिळाली त्यावेळी हेच रुपेश कानडे त्यांच्या विरोधात ओरडत होते की मी मराठा असून माझ्यावर अन्याय झाला, मला या ठिकाणी उमेदवारी दिली नाही. तर या रुपेश कानडेंना मी आज प्रश्न करतो की आपण नेमकं कोण आहात, मराठा आहात की ओबीसी आहात, याआधी पहिलं आपण डिक्लेअर करावं, जेणेकरून कोणाच्या हक्काचं आरक्षण आपण किंवा हक्काची सीट आपण या ठिकाणी मारू शकत नाही. त्याचप्रमाणे याच रुपेश कानडे महोदयांनी मला या ठिकाणी सांगितलं गेलं की मी मराठा असल्याकारणाने झारा पंचायत समितीमध्ये ओपनचं आरक्षण पडलेलं आहे आणि मी त्या ठिकाणी निवडणूक लढवणार आहे, कारण कुडाळ पंचायत समितीमध्ये सभापतीपद हे सर्वसाधारण पुरुष गटाचं आहे आणि मला सभापती व्हायचं आहे. तर तू या ठिकाणी ओबीसी असल्याकारणाने, तुझं काम चांगलं असल्याकारणाने ही जिल्हा परिषद तुला लढवायची आहे. यासाठी त्यांनी मला माणगावच्या यक्षिणी मंदिरामध्ये, दत्त मंदिरामध्ये, रामेश्वराच्या मंदिरामध्ये शब्द दिले होते. मला सांगायला खेद वाटतो की छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी आपलं बलिदान दिलं, मात्र या लोकांनी निवडणुकीसाठी आपली जात बदलली, आपली आपला बाप बदलला, हे फक्त बघायचं शिल्लक होतं. त्यानंतर मित्र, मी या पक्षासाठी गेली पंधरा वर्ष पडत्या काळामध्ये काम करत आहे. साहेबांसाठी मी अनेक वेळा या ठिकाणी निवडणुकीमध्ये माझ्या भागामध्ये, मी ज्या प्रभागामध्ये राहतो तेव्हा अनेक वेळा मताधिक्य दिलेलं आहे. असं असूनही या माणगावमध्ये जी लोकं गेली वीस वर्ष साहेबांसाठी विरोधात काम करतात त्या लोकांना कुठल्याही प्रकारचा विचार न करता परस्पर उमेदवार घेऊन उमेदवार उमेदवारी देऊन दिली जाते आणि या ठिकाणी जे लोक काम कार्य कार्यकर्ते काम करतात त्यांना मात्र कुठल्याही प्रकारचा विश्वासात घेतला जात नाही. या ठिकाणी ही जी प माणगाव पंचायत समिती आहे ही सर्वसाधारण पुरुष गटासाठी आरक्षित होती आणि आमच्या पक्षामध्ये सर्वसाधारण पुरुष गटाचे उमेदवार नाही आहेत का, हा माझा सवाल आहे. त्यानंतर या माणगाव गावची लोकसंख्या ही एकूण साडेसात हजार लोकसंख्या आहे. अशा या मोठ्या गावाला, या माणगावला नेहमीच मार्जिनाईज केलं जातं, नेहमीच डावललं जातं. माझा हा लढा हा माझाच माझा नाही आहे, तर या माणगावच्या अस्मितेचा, माणगावच्या अस्तित्वाचा आहे, म्हणून हा मला लढा लढा लढवायचा आहे. धन्यवाद.